नमस्कार. झी मराठी वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेतील मुख्य पात्र साकारणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे निधन झाल्याने आता ही मालिका बंद होणार अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील navri mile hitlarla या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. मात्र नुकताच या मालिकेतून दुःखद बातमी समोर आली आहे. कारण या मालिकेत किशोरच्या कारस्थानामुळे लीला व एजे हे मोठ्या संकटात पडलेले दिसून आले आहेत. लीला व एजे हे कुलदैवताच्या दर्शनाला जाताना त्याचवेळी किशोर हा या दोघांच्या पाठीमागे गुंड पाठवतो व एका सुनसान जागेत बघून ते हे गुंडे या दोघांवरही जीवघेणा हल्ला करतात व यावेळी एक गुंड लीलाच्या हाताला चाकू मारतो व जोरात त्याच्या गाडीवर देखील तिचं डोकं आढळतो व त्याचवेळी लीला ही रक्ताने बंबाळ झालेली असते व मरणाच्या दारात असते. तर तुम्ही ही मालिका बघताय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.